तर हाय हॅलो नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी चालले आहे देवीच्या मंदिरात. तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यात आपल्या हिंदू धर्मामध्ये देवींना मंगळवारी किंवा मग शुक्रवारी नैवेद्य घेऊन जात असतात. तर तिकडेच जाते मी. तर त्यासाठी सर्व काही स्वयंपाक वगैरे बनवला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला मंदिरात वगैरे जाताना दाखवणार आहे, कारण रेसिपी वगैरे दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला दाखवते थोडं थोडं की काय काय बनवलं आहे काय काय नाही. तर जास्ती काही नाही, प्रत्येकाच्याच घरात जे जे काही बनल्या जातं नैवेद्यासाठीचा प्रसाद तर तेच बनवलं आहे, वेगळं काही बनवलेलं नाही आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करून देऊया आणि मग मध्ये मध्ये मी तुम्हाला दाखवते की काय काय पदार्थ बनवले आहेत म्हणून, आणि मग डायरेक्ट मंदिरात जाताना मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक कमेंट शेअर करा, जेणेकरून मग तेवढंच क्रिएटरला सपोर्ट मिळतो. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
SHUBHJAL CREATION या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
तर मंडळी, हा व्हिडिओ गेल्या शुक्रवारचा आहे, कारण आता श्रावणाची सुरुवात झाली आणि तुम्हा लोकांना असं वाटेल की श्रावणामध्ये आषाढाचे नैवेद्य वगैरे कसं काय दाखवतीये. तर व्हिडिओ हा शुक्रवारचा आहे, पण एडिटिंगसाठी मला वेळ न मिळाल्यामुळे व्हिडिओ आपला लेट पोस्ट होतोय. म्हटलं चला लेट का होईना शेअर तर करूया व्हिडिओ. तर इथे मी नैवेद्यासाठीचे लागणारे सर्व पदार्थ बनवून घेतले होते आणि आता आपण मंदिरात जाऊया.
तर आता आवरून झालंय, स्वयंपाक देखील झालाय आणि आम्ही आता मंदिरात जाण्यासाठी निघतोय. तर आता घरातल्या देवांना नैवेद्य दाखवून देऊ आणि मग मंदिराकडे जाऊ.
तर इथे एका मोठ्या परातीमध्ये मी सर्व नैवेद्य अशा प्रकारे भरून घेतले. तर सुरुवातीला आपण घरातल्या देवांना नैवेद्य दाखवतोय आणि मग त्यानंतर देवीच्या मंदिरात जाऊया. तर मंदिर काही जास्ती लांब नाही, घराजवळच आहे आणि सध्या एक दोन वर्षांपासून मी इथेच नैवेद्य घेऊन येत असते. अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे माझ्या घरापासून. तर गेल्या दोन वर्षांपासून मी इथेच नैवेद्य दाखवते, कारण जवळच्या जवळ बरं असतं. कधी लांबच्या कुलदैवतेच्या किंवा ज्या प्रत्येकाच्या कुळातल्या माऊलाया असतात तिकडं प्रत्येकालाच प्रत्येक वेळी जायला शक्य होत नाही. त्यामुळे मग घराजवळच देवींचं मंदिर आहे तिथेच प्रत्येक वेळी नैवेद्य दाखवून देत असते. तर मी मंगळवारी किंवा शुक्रवारी जो काही साधासुधा स्वयंपाक केलेला असतो तर त्याचाच नैवेद्य घेऊन येत असते. आणि हा लास्ट शुक्रवार होता, त्यामुळे मग सर्व काही स स्वयंपाक केला मी आणि इथे घेऊन आले. म्हणून मग मी हा व्हिडिओ शूट केला. म्हटलं चला आता शेवटचा शुक्रवार आहे, त्यामुळे मग आपला आषाढ महिन्यातला हा नैवेद्याचा व्हिडिओ किंवा मावलायांचा व्हिडिओ देवीच्या दर्शनाचा तुमच्यासोबत शेअर करूया. तर खूप सर्व बायका इथे येतात, जवळच्या जवळ मंदिर असल्यामुळे. तर इथे नैवेद्य वगैरे दाखवले, दर्शन घेतलं आणि यानंतर मग आपण दुसऱ्या एका मंदिरात जाणार आहे. तिथे साती आसरांच्या देवी आहेत, तर तिथे बाकीचे नैवेद्य घेऊन आपण जाणार आहे. तर आमच्या कुलदेवता किंवा कुळातल्या ज्या माऊलाया किंवा साती आसरा आपण म्हणतो, तर त्या देवी आमच्या दरी मातुरी ह्या गावच्या आहेत. आणि तिकडे मी दोन तीन वर्षापूर्वी गेले होते.
तिकडे जाण्याची इच्छा तर होते, पण भी भीती देखील वाटते. आता भीती वाटण्याचं कारण हसण्यासारखंच आहे जरा, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर भीती वाटण्याचं कारण असं की आमच्या ज्या मावलया आहेत किंवा ज्या साती आसरा आहेत, तर त्या ज्या गावच्या आहेत ना, तर तो भाग असा डोंगर भाग आहे आणि तिकडे जाण्यासाठी रस्ता एकदम छोटा आहे. सर्व डोंगर खडक वगैरे आहे आणि एवढी काही डेव्हलपमेंट पण नाही तिकडे. आत्ताच्या सु काळामध्ये थोडीफार सुधारणा झाली आहे, पण सुरुवातीला जेव्हा आम्ही जायचो नवीन नवीन त्यावेळेस तिकडं काहीच सुधारणा नव्हती झालेली. आणि त्या पिरियडमध्ये मी जेव्हा एकदा गेले होते ना, तर तिथे खूप सर्व खेकडं होते. खेकडं म्हणजे खेकडं बघितले की मला इतकी प्रचंड भीती वाटते. आणि त्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जेवढ्या काही पायऱ्या आहेत ना, तर त्या प्रत्येक पायरीवर वीस ते पंचवीस खेकडं असे बसलेले असायचे. आणि त्या पायरीवरती पाय ठेवून वरती जाईपर्यंत माझा निम्मा अर्धा जीव निघून जायचा. तेव्हापासून जी भीती बसून गेली ना माझ्या मनामध्ये, तर तिकडं जायला मला भीतीच वाटते. अर्थात कुलदैवता आहे किंवा साती आसराचं मंदिर जरी असलं कुळातलं, पण सर्वात पहिले त्या गोष्टीचा विचार करून भीतीच वाटते मला. पण मी मिस देखील करते ते ठिकाण. आणि आत्ताच्या काळामध्ये ते ठिकाण एवढं ट्रेंडिंगला आलं आहे, तुम्ही इंस्टाग्राम यूट्यूबवरती खूप सर्व व्हिडिओ बघितलेले असतील. कारण आता सुधारणा झाल्यापासून आहे ना खूप सर्व लोक तिकडं जायला यायला लागलेत. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आहे ना
हे पाण्याचा भाग ज्या ज्या ठिकाणी असतो त्या त्या ठिक ठिकाणी हे छोटे छोटे बेडूक म्हणा किंवा खेकडं वगैरे असतातच, पण मला भीती वाटते बाबा, त्यामुळे मग मी तिकडं जातच नाही. भरपूर वेळेस जाण्याचे योग आले, पण मग नेमकं ते पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे मग पावसाळ्यात तर नकोच वाटतं, म्हणून मग मी गेले नाही. बाकीचे सर्व जाऊन येतात जेव्हा जमेल तसं. मी उन्हाळ्यामध्ये किंवा मग दिवाळीमध्ये जात असते मुलांना घेऊन. दोन वर्षापूर्वी मी गेले होते, तर ते उन्हाळ्यामध्येच गेलेले होते. आता यावर्षी देखील जाईल तेव्हा. ऑफ सीझनमध्ये जायला काही हरकत नाही, पण मग तिकडे जाण्यासाठी गाडी वगैरे अवेलेबल नसते कधी कधी, आणि घरातल्या मोठ्या माणसांना देखील कधी कधी वेळ नसतो. त्यामुळे मग जेव्हा त्यांना वेळ असेल त्यावेळी मी मुलांना वगैरे दर्शनाला घेऊन जात असते. म्हणजे वर्षातून एक चक्कर तरी आमचा होतोच तिकडे. पण यावेळी काही तिकडं माझं जाणं नाही झालं, नाहीतर प्रत्येक वर्षी आषाढातले नैवेद्य आम्ही तिकडेच घेऊन जायचो. शिवाय नवरात्रीमध्ये घट बसवण्यासाठी देखील आम्ही तिकडेच जायचो. पण एवढ्या दोन वर्षांमध्ये ना खरंच जाणं नाही झालं आणि मी खूप मिस पण केलं ते ठिकाण. दोन तीन वेळेस माझ्या तोंडून पण निघालं की आपण तिकडेच नैवेद्य घेऊन जायला पाहिजे, पण नाही झालं शक्य, म्हणून मग घराजवळच घेऊन गेलो. तर इथे आपण ह्या दुसऱ्या मंदिरात आलोय. इथे साती आसराचं मंदिर आहे, सोबतच म्हसोबा देखील आहे. तर इथे नैवेद्य वगैरे दाखवले, दर्शन घेतलं आणि मनोभावे पूजा अर्चना केली. त्यानंतर अगरबत्तीने ओवाळलं देवांना. सर्वांनी इथे पाया वगैरे पडल्या. बाहेर आम्ही नारळ देखील फोडलं, कारण खूप दिवसांतून मंदिरामध्ये ह्या येणं झालं. मागच्याच वर्षी आले होते मी, त्यानंतर पुन्हा आलेच नाही. नारळ वगैरे फोडलं, देवीला ओटी वगैरे दिली आणि मग घरी जाण्यासाठी निघालो. तर मंदिराचा परिसर तुम्हाला मी जरा जवळून दाखवते. तर ह्या अशा प्रकारे इथे ह्या मूर्त्या आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये खूप प्रसन्न वाटतं मंदिराच्या ठिकाणी जेव्हा केव्हा आपण जातो. आणि ज्यावेळी मी ह्या मंदिरामध्ये येते त्यावेळी मला एकदम मोकळं वातावरण मिळतं, म्हणजे गर्दी वगैरे नसते. इतर वेळेस असते गर्दी, पण जेव्हा जेव्हा मी येते त्यावेळेस एकदम माझं मनसोक्त दर्शन होतं, निवांत, गर्दी वगैरे नसते. तर इथे सर्वांचं व्यवस्थितपणे दर्शन झालंय. तर आता आपण बाहेर जाऊन नारळ फोडूया. तर इथे दादू नारळ फोडतोय आणि प्रत्येक ठिकाणी त्याची नारळ फोडण्यासाठी वेगळीच गडबड असते, त्याला नारळ फोडण्याची इतकी घाई झालेली असते. तर इथे नारळ वगैरे फोडलं, मध्ये प्रसाद नेऊन ठेवला, आम्ही देखील खाल्ला, इथल्या इथेच खाऊन घेतला. तर तुम्हाला आमच्या कुळातल्या माऊल्यांचा फोटो किंवा व्हिडिओ बघायचा असेल तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की एक फोटो लावते मी तिकडचा, की आमच्या कुळातल्या माऊल्या कुठले आहेत, कसे आहेत, तर त्याचा फोटो मी व्हिडिओच्या शेवटी नक्की लावते. तर इथेच ह्या व्हिडिओचा शेवट करूया. आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तर नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे आषाढ साजरा करतात का, मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.
तर आजचा मेनू मी अशा प्रकारे बनवलेला होता. तर लगेचच जेवायला बसूया. तर होप सो आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओच्या शेवटी मी फोटो लावले, बघून घ्या. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.